तर आपल्याला बघू शकता जयेश दादा भेटलेले आहेत अड्ड्यामध्ये, खासदार केसरी अड्ड्यामध्ये. दादा एक दोन शब्द बोलूया.
बैल गेल्यात खाली पालायला बारका सोन्या मोठा सोन्या घरी नेला, उद्या साताऱ्याला जाणार आहे आज रात्री.
आपला मोठा सोन्या. धन्यवाद दादा, धन्यवाद बोललो. नमस्कार मित्रांनो, मी SiddharthNikam तुमचा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे एक मे म्हणजे महाराष्ट्र दिन. आज महाराष्ट्र दिनानिमित्त उसाटण्यामध्ये खासदार केसरी हे मैदान भरलेलं आहे. तर आता आपण खासदार केसरी मैदानात आहोत उसाटण्याला. तर हे माझे मित्र वगैरे सर्व आलेत. आता आपण जाऊया आणि कुठले कुठले बैल आज मैदानात आलेत आणि थोडा आयोजकाशी पण थोडा संवाद साधूया आणि बघूया काय आहे ते आजच्या शर्यतीमध्ये. मित्रांनो चला तर आला आपण आलोय जिथे बैल बांधतात तिथे बघूया आज कुठली कुठली बैल आलेत आणि आपल्याला कुठली कुठली बघायला भेटतात ते. बघू शकता मित्रांनो, अड्ड्यामध्ये भरपूर अशी गर्दी झालेली आहे. अजून तर भरपूर वेळ बाकी आणि भरपूर गर्दी होणार आहे, कारण की आजचा एक मे निमित्त जो मैदान भरतो तो खासदार केसरी मैदान, खूप गर्दी होणार आहे आजच्या मैदानाला. बघूया आता आपण घेऊया थोडेफार बैलांची पण माहिती घेऊ आणि नंतर मग आपण शर्यतीचा आनंद घेऊया. तर चला पुढे जाऊया आता आपण.
अं, दादा, सध्याचं नियोजन बघता काय जबाबदारी तुमच्याकडे आणि अख्ख्या महाराष्ट्राचं लग- लक्ष लागलं ह्या बैलगाडा शर्यतीमध्ये. आज अं, रुस्तमे हिंदमधले जे नामांकित अं, बैलजोडे आहेत, अं, जेवढे जेवढे जे आता जे विन झालेले, तिकडे विन झालेले, गटात पास झालेले, तीही मंडळी इथे येणार आहे. नियोजन कसं आहे आणि कार्यकर्त्यांचं नियोजन कसं आहे, कसं आहे हा विषय आजचा?
नक्कीच आज एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त सर्व प्रेक्षक वर्ग आणि बैलगाडा शर्यती मालकांना आणि सर्व शौकीन शर्यती यांना मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. आणि खरं सांगायचं ते सु उसाटणे ग्रुप म्हणजे खूप असं सुंदर आयोजन आणि त्यांची खूप अशी सुंदर अशी कल्पना आहे की खासदार केसरी आणि त्याच्यानंतर माझ्या वाढदिवसानिमित्त ज्या इथून नियोजन केला, खूप या मुलांनी मेहनत घेतली आहे. रात्री बारा वाजेपर्यंत आम्ही दोन तीन दिवस बघतोय, मी स्वतः येतो इथं आणि ते सारखं काम करत असतात की हा नियोजन चांगल्या पद्धतीने व्हावा, कारण आपल्या या ग्राउंडवर आपलं एक ठाणे जिल्ह्याचे आपले लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांना.
चला, कृपया ज्यांच्या ज्यांच्या गाड्या जमल्या ते आम्हाला सहकार्य करायचंय. आपण ताबडतोब पायथ्यावर जायचंय. आई गावदेवी प्रसन्न राजागुरु वस्ताद विरुद्ध.
हॅलो सुरेश मामा, प्रवीण पाटील बोलतोय. तुम्हाला दोन मिनिटं थांबायला सांगितलंय.
हां
रोल करा तो. नंतर कट करा. कट करतो परत, म्हणजे नॉर्मल जे होतं ना अर्ध्यापासून.
ठीक आहे.
हां.
तर आनंद वाटतो की या मुलांनी खूप उसाटणे ग्रुपच्या संघटनेने खूप असा उचलून घेतलं आहे आमच्यासारख्यांना की हा शर्यत ग्रुपचा शर्यत चांगल्या प्रकारे व्हावे आणि खूप मेहनतसुद्धा घेतली.
अं, दादा, एक विषय असतो नाद नाही करायचा बैलगाडा शर्यत. लहानपणापासूनचा छंद आहे हा आणि आज आपण ह्या वटवृक्ष बघतोय ह्या सगळ्यांच्या माध्यमातून. असं काय म्हणू शकतो आत्ताच्या पिढीला? आणि दुसरी गोष्ट, हा एक प्रश्न, दुसरी गोष्ट जे कार्यकर्ते आहे दिवस रात्र राबतात आहे, अं, प्रत्येकांना कॉर्डिनेशन चालू आहे, प्रत्येक तो कशा विषय आहे?
हा विषय नांद प्रत्येक जण हल्ली बोलतो की नांद करायचं नाही किंवा नांद करू नये, नांद एकच बैलगाडा शर्यत.
येस,
मी तर सर्व शेकडे मालकांना सांगेल की नांद करा, बैलगाड्याचा करा. कुठल्याही प्रकारचा तुला वाद विवाद होत असेल ते वाद वाद कुठेतरी कुठेतरी बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र येऊन हा नांद करायचा आहे. आणि जो नांद कुठलाही करायचा झाला तर एकत्र आल्यानंतरच होतोय. तुम्ही आम्ही जर तू मी करत राहिलो तर आपला हा नांद पुरा होणार नाही. कारण मागे गेल्या दोन तीन वर्ष दोन तीन वर्षापूर्वी बघतोय आपण का कालात कोविडच्या काळात आपल्या शर्ती बंद, या शर्ती बंदसाठी भरपूर आयोजकांनी त्रास घेतला आहे, भरपूर कार्यकर्त्यांनी त्रास घेतला आहे आणि कसा कसं तरी करून आपल्या ही शर्ती चालू झाल्यात.
चला, कृपया ज्यांच्या शर्ती जमल्या त्यांनी आम्हाला सहकार्य करायचंय.
आणि आता आपण कुठेतरी वाद केला तर आपल्या त्या बंद व्हायला काही वेळ लागणार नाही.
बरोबर, येस,
म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो की आपण कुठल्याही प्रकारचा एन्जॉय करा, असा एन्जॉय करा की कोणाला राग येईल असा एन्जॉय करू नका.
बरोबर. हा,
आणि आपला शेकड्यांचा जो शर्तीचा शौक आहे आपल्याला आपल्या जीवनात राहील, आपल्या मागच्या पिढीला सुद्धा हा पुढेल असं नांद करा.
अं, जाता जाता एक शेवटचा प्रश्न, कारण का वेळ नाही आता स्टार्ट होते. कार्यकर्त्यांबद्दल का बोलताय? कारण का हा विषय अं, कार्यकर्त्यांच्यामुळेच आणि तुमच्या सगळ्या मित्र सहकाऱ्यांमुळेच झालाय. कसा आहे त्यांच्यासाठी तुमचा विषय?
कार्यकर्त्यांचं सांगायला गेलो तर आम्हाला सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी आम्हाला सपोर्ट केला आहे. म्हणजे आता यामध्ये काय कुठल्या पक्षाचा हा नियोजन असं काही नाही. आम्हाला सर्व पक्षीय आणि ग्रामस्थ मंडळ उसाटणे असेल किंवा सर्व गा गाडा मालक आहेत यांनी सुद्धा आम्हाला खूप मोठा सपोर्ट केला आहे. आणि ही करतील आम आजचे दिवस आम्हाला पार पाडतील यांना आम्हाला कुठल्याही प्रकारची शंका नाही.
ओके, अं, शेवटचा प्रश्न, कारण का मी जेवढे प्रश्न विचारले तेवढे कमी आहे. आजचं नियोजन बघता जो आपली अं, देवदगड आहे तिथे जे आपल्या कॅमेऱ्याचं जे स्वरूप आहे, थर्ड अंपायर आहे, रिव्ह्यू सिस्टीम आहे, कारण का अशा वेळेला चुरशीचे मोठ्या मोठ्या बैलगाड्या येणार आहेत चुरशीच्या, मग त्यासाठी कसा असणार आहे तो विषय?
जो आपण देव जो आपण ठेवतोय तो देव आपण बाद होण्यासाठी, जो एखादा बैल त्या पाठीत गेला तर त्याला बाद केला जातो, त्याच्यासाठी हा देव केला.
ओके,
आणि आपला गाड अड्डा चालू होण्याच्या अगोदर आपण जो तिथं नारळ फोडतो तो आपला देव आहे तिथे. आणि देवावरून गाडी गेल्यानंतर आपली बाद आहे. आणि पंचांनी जो निर्णय दिलेला आहे तो त्यांनी नक्कीच त्याही स्वीकारावा ही मी विनंती करतोय.
हां,
कारण पंचांचा निर्णय अखेर राहणार आहे आणि कुठेही कुणीही जर पंचांसाठी जर वाद करण्याची जर हे केला तर त्याला आम्ही इथं बाद करू किंवा याला या अड्ड्यात आम्ही खेळू देणार नाही.
आणि ते परत घेऊ नाही. ओके, अ, दादा धन्यवाद माहिती दिल्याबद्दल, परत एकदा तुमचे आभार. आणि मी अ, सांगू इच्छितो की वर्षानुवर्ष जो चालत राहिलेला बैलगाड्याचा जो आपला प्रवास आहे तो निरंतर राहावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you दादा.
मित्रांनो, आजच्या अड्ड्यातली गर्दी बघू शकता तुम्ही, इथून तर पूर्ण गर्दीच गर्दी. आज गाड्याच गाड्या आज खासदार केसरी मैदानामध्ये आल्यात. कुठून आले तुम्ही?
कल्याण चिंचपाडा.
कल्याण चिंचपाडा. तुमच्या बैलाचं नाव काय?
याचं नाव रावण.
रावण. तर आजचं आपलं खासदार केसरीचं मैदान कसं वाटतं तुम्हाला?
एक नंबर मैदान आहे.
मैदान एक नंबर आहे. बैलाचं नाव रावण. तुमच्या आता शर्यत जमली का?
त्याचं नाव फायर. हा, नाही अजून जमली नाही.
हा कुठला? आता आम्ही अड्ड्यामध्ये फिरतोय, बैल बघतोय. खूप बैल अशी मोठी मोठी बैल आलेली आहेत, बघा तुम्ही. मित्रांनो, आपल्या खासदार केसरी मैदाना वगैरे काशी पण आलेला आहे, बदलापूरकरांचा काशी. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, भालचा सुलतान पण आज खासदार केसरी मैदानामध्ये आलाय. मित्रांनो, आता आम्ही आलोय बैल बघायला. तुम्ही शकता बघू किती छान बैल आहेत. यो पिस्तूल, पिस्तूल बैल, यो नाच्या, यो पिस्तूल आणि तो किरण, अशी तीन बैल आहेत. आदईकरांचा घरचा साज महाराज, पिस्तूल आणि नाच्या. नाव काय तुमचं?
पप्पू काटावले, चिंचवलीवर.
कुठून आला तुम्ही? चिंचवली. बैलाचं नाव आपल्या?
बबल्या.
बबल्या. बिंजोडचा बादशाह बबल्या.
हां,
तर आता पैरा झाला का?
पैरा नाही अजून.
आणि आजचा पैरा काय तुमचा?
पैरा बघू आता कोण कुठला भेटतोय तो. बिंजोर असेल त्याच्यावर नाव फिरवायचा विचार आहे.
बिंजोडला नाव फिरवणार आहे का? ठीक आहे, ऑल the best तुम्हाला पुढच्या शर्यतीसाठी. रुस्तमे हिंदकेसरी मैदानातला मानकरी रणवीर आपल्या खासदार केसरी मैदानात आलेला आहे. मित्र, काय नाव तुझं?
माझं नाव जतीन भगीत.
कुठला तुम्ही?
आम्ही आजिवलीच, पनवेल आजिवली.
आजिवली. आणि आपला बैलाचं नाव?
आपला बैलाचं नाव संभा सत्तेचाळीसशे.
संभा सत्तेचाळीसशे.
हां
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हा आंग्रेवाडीचा शंभा ना, तो आपल्या खासदार केसरी मैदानामध्ये आलेला आहे.
हां.
तर मित्र, आता आपल्या या सीझनला संभाचे किती मैदानं झाले?
संभाची भरपूर मैदानं झाली, भरपूर संभानी फायनल पण केले भरपूर. आणि आता थोडा बॅच पॅच चाललाय, पाच सेमी फायनल लगातार एक फुटामध्ये मार खाल्लाय संभाने, परंतु पुन्हा एकदा संभा पेटून उठेल आणि नंबर करेल.
मग आता तुम्ही पायरा आहे का तुमचा झालेला आजच्या मैदानाचा?
हा, आमची घरची गाडी पालणार आहे आज.
बैल दुसरा कुठला आहे? काय आहे बैलाचं नाव?
त्याचं नाव सोन्या.
सोन्या. ठीक आहे, तुम्हाला तुमच्या आजच्या शर्यतीसाठी अभिनंदन. तुम्ही मित्रांनो मित्रांनो आपले बघा मित्र भेटलेत आपल्याला, सुमित आणि सूरज. आणि आज सुमित तर आपल्या सोबतच आहे. मित्रांनो, अड्ड्यामध्ये गर्दी बघा, चारी साईड पब्लिक, फुल पब्लिक आहे अड्ड्यात आज. जिकडे बघाव तिकडे फुल पब्लिक.
प्रसन्न कृष्ण योगेश पाटील देवरुख फक्त पैजुरी सर्वचे दोन मधले आठ हजार रुपये होते. यांना या ठिकाणी जोड येते चार गोल गावठी प्रसन्न कुमार रणवीर राहुल वगैरे अडवली कल्याण. हा तर शिवम प्रसन्न वांद्रे होते रवी बाळाला पाटील, रवींद्र बाळा पाटील पेंढार नको जोड द्या. आनंद प्रतीक त्यांनी चिंताला पण आपली पावती घेऊन आपला दोस्त चलो जा मजदूर मनीष मनीष रमेश बापरे पडदे पडेल आपली पावती घेऊन जा.
बघा इथं गर्दी किती आहे, ही बघा गर्दी. मित्रांनो, आता आम्ही चाललोय पुढे, कारण की इथं पाठी कुठंच बघायला चान्स भेटत नाही, एवढी गर्दी आहे आज अड्ड्यामध्ये. तर आता आम्ही जाऊ बैलांजवळ.
बघा मैदानामध्ये बिंजोशी प्रेक्षकांना गाडी होती, जरा सहकार्य करा. बिंजोशी प्रेक्षकांना गाडी मैदानावर. आणि खुश नुकताच नवीन धडकेवर स्वामी समर्थ एक गावठी प्रसन्न आमच्या नक्कीच चेतनभाई राऊत यांच्या वाढदिवसा निमित्तानं जलसा सात चाची यांच्या नक्कीच वाढदिवसा निमित्तानं सर्व आणि ते बिनजोड संख्येमध्ये येतात, त्यांना पुन्हा एकदा
तुम्हाला पाहायला मिळते टेलिव्हिजन स्क्रीनवरती त्यांचा वाढदिवस देखील आहे.
मित्रांनो, आपल्याला खासदार केसरी अड्ड्यामध्ये सॅमी भाई भेटले. सॅमी भाई, काय बोलशील आज आजच्या अड्ड्याबद्दल?
काय ना, आज एक मेच्या शर्यती आहेत, बरेच दिवसांच्या आल्या, बरेच दिवस लग्न हल्दी घेत होतो, पण आज काहीच नाही आहे. काल नाही झाल्या साखरपुड्याच्यात, आज जावं बरं शर्तीना. तुम्ही ब्लॉग बनवले, मी नाही बनवले, पण तुम्ही इंटरव्ह्यू घेत असाल, मी इंटरव्ह्यू वगैरे काही नाही, आपल्या स्वतःसाठी सगळ्यांसाठी बनवता, म्हणजे आपली जवळी पोरा बिरा आहेत आणि सगळ्यांसाठी टाइमपास बनवता.
चल, thank you.
आकाश कोरडीचे आपण संपर्क साधायचा, आपले आपले माणसं आपल्याला शोधतायत ते समोर.
मित्रांनो, आपला मित्र भेटलाय राजेश भाई.
वरती का ना दिसत नाही मी सारखा.
सर्व बघा, सर्व पब्लिक उभी आहे. हे काय राजेश दाला घेतलाय ना. प्रेक्षकांना सांग सबस्क्राईब करा म्हणून,
लाईक करा, शेअर करा,
चॅनलला सबस्क्राईब करायला सांग.
सबस्क्राईब करा. अजून काही?
बस. आता आपल्याला बघू शकता जयेश दादा भेटलेले आहेत अड्ड्यामध्ये, खासदार केसरी अड्ड्यामध्ये. दादा एक दोन शब्द बोलूया.
बैल गेल्यात खाली पालायला, बारका सोन्या.
आपला मोठा सोन्या.
मोठा सोन्या घरी गेला, उद्या साताऱ्याला जाणार आहे. आज रात्री
धन्यवाद दादा, धन्यवाद बोललो.
Thank you.
Prince Nitin Patil लाईव्हचे फाउंडर ज्यांनी आपला पर्सनल बॅनर बनवलेला आहे, त्यांच्या मनापासून आभार.
दादा, दादा, महाराष्ट्र आपल्या छोट्या सोन्या ज्या आणि आज वाढदिवसानिमित्त त्यांनी काय केलंय? धमाका. कसं वाटतं दादा? दादा, आज आज खऱ्या अर्थाने छोट्या सोन्याने आपले एक सुंदर गिफ्ट दिलेलं आहे की वाढदिवसानिमित्त सुद्धा तो कोणाला तुम्हाला गिफ्ट दिली ती गाण्याचा कसा आनंद व्यक्त करू शकता तुम्ही? बरोबर बरोबर.
आणि दादा, सोन्याने तुम्हाला इथपर्यंत पोहोचवले, ते सोन्याबद्दल काय बोलाल?
मित्रांनो, तर आजचं खासदार केसरी मैदान तर खूप भारी झालं, पण एवढी गर्दी होती ना की आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी आपल्या ब्लॉगमध्ये घेता नाही आल्या. तरी आपण आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये सर्व गोष्टी घेऊ आणि भेटूया आपल्या पुढच्या अड्ड्यात. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि आपले सर्व मित्र आहेत ते आज आलेले आहेत खासदार केसरी मैदानात, तर आपण त्यांना एक दाखवूया. मित्रांनो, काय बोलाल आपल्या चॅनलसाठी तुम्ही?
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.